चुलवड ग्रामपंचायतच्या भ्रष्टाचाराची होणार चौकशी. सरपंच व उपसरपंच शिक्षक पदावर कसे? सरपंच व ग्रामसेवक ग्रामपंचायत चुलवड तालुका अक्राणी यांनी संगनमताने ग्रामपंचायत निधीचा अपहार केल्याबद्दल सखोल चौकशी करा व सरपंच व हे उपसरपंच पदावर असूनही मुख्यमंत्री कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत जिल्हा परिषद शाळा चुलवड येथे शिक्षक पदावर काम करून दोन्ही पदांवरचे मानधन घेऊन शासनाची फसवणूक केल्याबद्दल कारवाई करा. महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम कलम सोळा ग अन्वये सरपंच व उपसरपंच यांना अपात्र करा व ग्रामपंचायत निधीचा अपहार केल्याबद्दल सरपंच व ग्रामसेवक यांच्यावर फौजदारी स्वरूपाचे गुन्हे नोंदवा, अशी तक्रार चुलवड गावातील ग्रामस्थ सुनील बाबाजा तडवी यांनी मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नंदुरबार यांच्याकडे केली आहे. या तक्रारीवरून जिल्हा परिषद नंदुरबारकडून चौकशीचे आदेश काढण्यात आले आहेत. सरपंच पदावर राहून सरपंचाद्वारे साहित्य पुरवठा करण्यात आले आहे. तसेच सरपंच यांनी आपले नातेसंबंध व हित पाहून अनेक कामे ही नातेवाईकांना देऊन नातेवाईकांच्या नावाने निधी खर्च केले आहे. ग्रामपंचायतचे बँक स्टेटमेंट व खर्च निधी याचाही ताळमेळ बसत नाही. तसेच बराच निधी हा कोणतीही कामे न करता परस्पर सरपंच व ग्रामसेवक यांनी हडप केलाय. ग्रामसेवक श्री केशव गुलाबसिंग खर्डे यांना ग्रामपंचायत अधिनियम तसेच शासन निर्णय नियम ज्ञात असताना देखील प्रशासकीय व आर्थिक बाबींमध्ये सरपंच यांना लाभ देऊन कर्तव्यात कसूर केलेली आहे. तसेच निधी हडप करून भ्रष्टाचार केलेला आहे, असे आरोप करण्यात आले.